हातकणंगले तालुक्यातील रूकडी इथल्या काकासाहेब माने हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. अनेक वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत स्नेहभावना अधिक दृढ केल्या. हातकणंगले तालुक्यातील रूकडी इथल्या काकासाहेब माने हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या मेळाव्याचं उद्घाटन शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक विनय कोतमिरे आणि माजी मुख्याध्यापक सदाशिव भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार डॉक्टर निवेदिता माने होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शालेय जीवनातील आठवणी सांगत माजी विद्यार्थ्यांचं शाळेच्या जडणघडणीत असलेलं योगदान तसंच आजच्या पिढीसाठी त्यांचं मार्गदर्शक महत्त्व अधोरेखित केलं. खासदार धैर्यशील माने यांनी आपल्या भाषणात शाळेच्या सुरुवातीच्या बॅचपासून अलीकडच्या काळातील सर्व माजी विद्यार्थी या स्नेह मेळाव्याला उपस्थित राहिल्याबद्दल विशेष कौतुक केलं. कार्यक्रमात विविध सांस्कृतिक सादरीकरणे, अनुभवकथन तसंच संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेण्यात आला. काही माजी विद्यार्थ्यांनी आपल्या यशोगाथा मांडत सध्याच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी गरजू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदतीचा उपक्रम राबवण्याचा निर्णयही घेण्यात आला. या मेळाव्याचं विशेष आकर्षण म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद साली शाळेच्या स्थापनेपासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सर्व बॅचमधील माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती. सुरुवातीच्या बॅचमधील सत्तावन्न वर्षीय माजी विद्यार्थी आणि अलीकडील बॅचमधील सतरा वर्षीय विद्यार्थी एकाच मंचावर दिसल्यानं हा मेळावा भावनिक आणि स्मरणीय ठरला. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी काकासाहेब माने हायस्कूलमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच माजी विद्यार्थी समितीनं परिश्रम घेतला. कार्यक्रमाला माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.